कॅपकटमध्ये फोटो ॲड केल्यानंतर लास्टचा भाग डिलीट करायचं आणि रेशोच्या ऑप्शन सिलेक्ट करून नाईन पॉईंट सिक्स्टीन हा रेशो घेऊन घ्यायचा. त्यानंतर फोटोला झूम करून असं प्रॉपरपणे सेट करून द्यायचं आणि त्यानंतर बॅक यायचं आणि मटेरियलमध्ये दिलेला बीट मार्कचा व्हिडिओ तो ॲड ओव्हरले करून ॲड करून व्हिडिओ ॲड केल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आणि इथं दिसेल एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ, एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचं आणि त्यानंतर बॅक यायचं आणि फोटोची लेंथ ही सॉंगच्या शेवटपर्यंत अशी ओढून न्यायची. त्यानंतर जिथं इथं बीट वन आणि बीट टू दिसेल तिथे इथं फोटोला स्प्लिट करायचा आणि मी एकदा बीट मारून घेतो, त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करतो. अशा प्रकारे स्प्लिट मारल्यानंतर बॅक यायचं आणि बीट मार्कच्या व्हिडिओ क्लिक करायचा आणि व्हिडिओ हा डिलीट करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि मटेरियलमध्ये दिलेले पी एन जी आहे ती पी एन जी ॲड करून एक पी एन जी अशी इथं ॲड करून घ्यायची. त्यानंतर याची लेंथ इथपर्यंत ठेवायची आणि बॅक यायचं, परत ॲड ओव्हरले करून ही पी एन जी अशी इथं ॲड करून द्यायची. अशी इथं ॲड याची लेंथ इथपर्यंत ॲड करून घ्यायची. त्यानंतर ह्या इमेजला क्लिक करून थोडी वर घ्यायची पी एन जी आणि याची लेंथ ही पण शेवटपर्यंत ओढून न्यायची. त्यानंतर बॅक यायचं आणि बॅक आल्यानंतर त्यानंतर पहिल्या फोटोला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर कॉमामध्ये आल्यानंतर खाली स्क्रोल करायचं, इथं दिसेल स्ट्रेथ, कुठे गेलं बघ, वेव अँड स्लाईड हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि ॲनिमेशनमध्ये आल्यावर पॉपिंग कॅन्डी हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि खाली स्क्रोल केल्यानंतर डिस्ट्रॉय लाईट नाही तो स्लाइड आणि वेव हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि डायनॅमिक शेक हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या लास्टच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि इनमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, स्नॅपशॉट हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर स्टार्टिंगला यायचं आणि इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आणि दिसेल हालो ब्लर हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा.
त्यानंतर त्याची लेंथ इथपर्यंत ठेवायची. त्यानंतर स्टार्टिंगला यायचं आणि परत व्हिडिओ एकदा चेक करून घ्यायचा. त्यानंतर पूर्ण झाल्यानंतर व्हिडिओ एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा.